इतके दिवस मी आता पडद्यामागं करत होते, आता मला पडद्यावर यायची संधी मिळालेली आहे.
हं.
लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण माझी उमेदवारी ही लोकांमधूनच आलेली आहे.
हं.
ज्यावेळेस पहिल्यांदा झेडपीचे इलेक्शन महिलांसाठी राखीव आहे हे कळलं, त्यावेळेस आमच्या आजूबाजूच्या परिसरातील सगळ्या लोकांनी माझे माझं नाव उच उचलून धरलं.
हं.
माझं लहानपण हे सगळं हॉस्टेलवरच गेलंय बऱ्यापैकी, त्यामुळे घरी आलं का भरपूर लाड असायचा, कारण सुट्टी महिनाभराचीच असायची.
बरं. हं.
पण त्या महिन्याभरात आम्हाला नुसतं लाड असायचा. सासरे वसंतदादा काळे यांच्याविषयी लहानपणी ऐकलं होतं, बऱ्याच बातम्या वगैरे असायच्या, जुन्या माणसाच्या तोंडून यांचं नाव मी ऐकलं होतं.
हं. हं. हं.
आणि मी ज्यावेळेस शिकायला बारामतीला होते त्यावेळेस आपल्या याच रूटने जायचे.
बरं.
सो मी ह्या घरासमोरून बऱ्याच वेळा गेलेली आहे आणि मला असं दाखवलं गेलं की हे दादांचं घर आहे, दादांचं घर आहे. आजोबा प्रल्हाददाजी डोंगरे हे पण मोहोळ बाजार समितीला सभापती होते.
हं. हं.
माझे वडील नानासाहेब डोंगरे हे पण त्यामध्ये राजकारणात सक्रिय आहेत.
हं.
जे मी जरी कुठं बाहेर पडले आणि सांगितलं की मी वसंतदादांची सून आहे, तर माझ्या मला इतकं त्यांच्याकडून त्यांच्याविषयी आठवणी ऐकायला मिळतात ना की आम्ही असं करत होतो, तसं करत होतो.
हं. हं. हं.
आणि दादांना वशा दादा म्हणून सगळे संबोधतात.
हं.
ही जुनी लोक मला तेच सांगतात की आम्ही वशा दादा बरोबर लेझिम खेळायचो, आम्ही तालमीत असायचो.
हं.
ह्या सगळ्या गोष्टी मला त्यांच्याकडून ऐकायला मिळाल्या. की महिला ह्या सक्षम असतात, फक्त त्यांना त्याची जाणीव करून देणं गरजेचं असतं.
हं. राइट.
त्या की तुम्ही सक्षम आहात, तुम्ही हे करू शकता. जनतेतून उमेदवारी आलेली आहे, जनता मला सांगते की तुम्ही निवडूनच येणार आहात, त्यामुळं विश्वास आहे.
एक विश्वास आहे.
विश्वास म्हणण्यापेक्षा मला खात्री आहे की ही जनता माझी साथ सोडणार नाही आणि मीच निवडून येणार.
बरं. नमस्कार, मी पूजा. आपल्या सगळ्यांचं AB Marathi News स्वागत आहे. सध्या राज्यभरात जिल्हा परिषद निवडणुकांची रणधुमाळी जी आहे ती पाहायला मिळते आणि त्याच अनुषंगाने आज मी वाखरी गटात आली. माझ्यासमोर अ, भाजप अ, च्या ज्या उमेदवार आहेत वाखरी गटाच्या, त्या मोनिकाताई समाधान काळे आहेत. अ, ताई, तुमचं स्वागत आहे. अ, खरं तर मोनिका काळे हे नाव आम्ही ऐकलंय, पण मोनिका कशा घडल्या हे आम्हाला आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घ्यायचंय. माझा पहिलाच प्रश्न आहे तुम्हाला की बालपण कुठं गेलं आणि अ, म्हणजे माहेर कोणचं आहे तुमचं आणि त्यातल्या त्यात शिक्षण काय झालं, या सगळ्या गोष्टी थोड्या आपण पर्सनली घेऊन जाऊया.
माझं माहेर मोहोळ तालुक्यातील आडेगाव आहे.
हं.
माझा जन्म तिथेच झाला, माझं बालपण तिथेच गेलं.
बरं.
आम्ही तीन भावंड आहेत.
हं.
छोटा भाऊ आहे, दोन बहिणी आहेत. आम्ही आणि माझी खूप मोठी फॅमिली आहे, जॉईंट फॅमिली. त्यात भरपूर लोक आहेत, पण आहे आम्ही एवढे सध्या एका घरात होतो, म्हणजे त्यावेळेस छोट्या होतो त्यावेळेस.
हं. हं. हं.
आणि तिथून मग माझं प्राथमिक शिक्षण हे पाटकुलला झालं.
हं.
आडेगाव शेजारीच पाटकुल हे गाव आहे, तिथं प्राथमिक शिक्षण झालं.
हं.
माध्यमिक शिक्षण हे सोलापूरला झालं आणि नगरला झालं. नंतर उच्च शिक्षण हे बारामतीला झालं. आणि तिथून पुढे मग आम्ही माझं लहानपण हे सगळं हॉस्टेलवरच गेलंय बऱ्यापैकी.
बर.
त्यामुळं घरी आलं का भरपूर लाड असायचा, कारण सुट्टी महिनाभराचीच असायची.
हं.
मग त्या महिन्याभरात आम्हाला नुसतं लाड असायचा.
बरं.
कोणी खवळायचं नाही, रागवायचं नाही, काय नाही.
म्हणजे सगळी हाऊस हाऊस व्हायचे, लाड व्हायचे.
हो, नुसतं नुसतं जे म्हणेल ते आम्ही असंच असायचं.
आणि अभ्यासात कसं होतं तुम्ही?
अभ्यासात ठीकठाक होते, जास्त लो पण नव्हते, जास्त हाय पण नव्हते, मीडियम असायचे.
हं. आवडता विषय?
आवडता विषय हा अ, हिंदी होता माझा.
बर, हिंदी.
हं.
बरं. आणि त्यानंतर तुम्ही बारामतीला गेला उच्च शिक्षणासाठी.
हो, बारामतीला गेले.
बर. आणि शिक्षण चालू असतानाच लग्न झालं म्हणाला तुम्ही.
हो, माझं शिक्षण उच्च शिक्षण म्हणजे मी कॉलेजला असतानाच, ग्रॅज्युएशन कंप्लीट करत असतानाच माझं सेकंड इयरला लग्न झालं आणि तिथे शिक्षण थांबलं.
हं. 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 घरच्यांनी लग्न जमवलं, मग काय विरोध वगैरे केला का नाही तेव्हा?
हां, विरोध हा झाला. एकतर विरोध हा माझ्या आधी माझ्या आई-वडिलांचाच होता, की इतक्या लवकर लग्न नाही झालं पाहिजे, शिक्षण पूर्ण झालं पाहिजे.
बरं. हं. हं.
पण अ, अचानक स्थळ आलं आणि सगळं चांगलं होतं, योग जुळून आले, त्यामुळं लग्न ठरलं आणि झालं पण.
हं. बरं. लग्नाच्या आधी तुम्हाला ह्या घराण्याची म्हणजे काळे घराण्याची पार्श्वभूमी म्हणजे राजकीय पार्श्वभूमी असेल, त्यांचं नाव वगैरे ऐकलं होतं का आधी कधी?
अ, हो, म्हणजे इतकं असं जास्त काही नाही, पण मी अ, अ, माझे सासरे वसंतदादा काळे यांच्याविषयी लहानपणी ऐकलं होतं.
हं. हं.
अ, बऱ्याच बातम्या वगैरे असायच्या.
हं.
अ, जुन्या माणसाच्या तोंडून यांचं नाव मी ऐकलं होतं. आणि मी ज्यावेळेस शिकायला बारामतीला होते त्यावेळेस आपल्या याच रूटने जायचे.
बरं.
सो मी ह्या घरासमोरून बऱ्याच वेळा गेलेली आहे आणि मला असं दाखवलं गेलं की हे दादांचं घर आहे, दादांचं घर आहे असं.
हं, हं.
हं.
आणि परत लग्न झालं.
हो.
लग्न होऊन जेव्हा ह्या घरी आला, म्हणजे सासरी आला, तेव्हा काय बदल स्वतःमध्ये करून घ्यावे लागले किंवा काय ऍडजस्टमेंट करावी लागली?
हं. अ, जास्त असा बदल काय स्वतःमध्ये केला नाही.
हं.
ऍडजस्टमेंट पण बरं थोडीफार मी थोडी केली, माझ्या सासरच्या लोकांनी थोडी केली, त्यामुळं सगळं व्यवस्थित जुळून आलं.
हं.
माझे मोठे दीर अ, कल्याणराव काळेसाहेब हे माझ आमच्यासाठी म्हणजे माझे सासऱ्यांच्या नंतर ते आमच्यासाठी वडिलांप्रमाणेच आहेत आणि ते आम्हाला त्याप्रमाणेच गाईड पण करतात, कुठे चुकेल तिथे सांगतात, काय असेल तर समजावून सांगतात.
हं. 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 हं.
आणि दोन नंबरचे दीर, छोटे दीर अ, उल्हास भाऊजी, विलास विलास त्यांचं नाव आहे पण आम्ही त्यांना उल्हास भाऊजीच म्हणतो.
हं. हं.
तर ते मला माझ्या मोठ्या भावाप्रमाणेच आहेत. तेही नेहमी मला गाईड करतात किंवा काय असेल काही छोट्या-छोट्या गोष्टींमध्ये सगळीकडे ते मला मदत करतात.
हं.
आणि माझ्या दोन्ही जावा ज्या मला मोठ्या बहिणीप्रमाणेच आहेत.
हं. बरं.
अ, म्हणजे मी हॉस्टेलला होते, आत्ताच तुम्हाला सांगितलं, त्यामुळे मला कुठल्या गोष्टींमध्ये जास्त अ, स्वयंपाक म्हणा किंवा इतर कार्यक्रम म्हणा, या गोष्टींमध्ये कसं वावरायचं, काय करायचं याबद्दल जास्त माहिती नव्हती.
हं. हं.
सो स्वयंपाकात ते शिकवण्यात त्यांनी मला खूप मदत केली.
आता चांगला जमतो का स्वयंपाक?
हो, बऱ्यापैकी चांगला जमतो.
<laughs> अच्छा, मग जाऊबाईंनी शिकवलं.
म्हणजे त्यां हो, त्यांच्या एवढा छान नाही जमत, पण जमतो.
<clears throat>
<chuckles> हां, आणि अ, माझ्या सासूबाई, दोन्ही सासूबाई, दोन्ही सासूबाईंनी पण मला अ, लहान आणि म्हटलं ना मी हॉस्टेलवर होते, त्यामुळे त्यांनी मला कधी सून असं वागवलंच नाही.
अच्छा. हं. म्हणजे सांभाळून घेतलं तुम्हाला.
सांभाळून घेतलं. अ, खरं तर ह्या दोघींप्रमाणे ह्या दोन्ही सासूंनी पण मला नेहमी स्वयंपाक शिकवण्यात मदत केली किंवा बाहेरची लोकं येतात तेव्हा पटकन बाबा आता मी नवीन आहे, सो त्यांच्या पाया पड, हे आपल्यासाठी मोठी माणसं आहेत, ह्यांना नमस्कार करावा किंवा दुसऱ्या कुठल्या गोष्टी असेल संस्काराच्या, ह्या पण त्यांनी मला शिकवल्या.
हं. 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 खरं तर तुम्ही म्हणालात की नाव ऐकलं होतं तुम्ही वसंतदादांचं असेल किंवा हे, आणि जेव्हा लग्न झालं तेव्हा एक प्रकारचं काही प्रेशर वगैरे होता का, की एवढ्या मोठ्या घराण्यात आता आपलं लग्न होतंय, कसं होणार सगळं मॅनेज, काय असं दडपण होतं?
हं. अं, थोडंफार होतं दडपण.
हं.
पण ज्यावेळेस मी इथे आले लग्न करून, त्यावेळेस इथल्या लोकांनी मला ज्या पद्धतीने सामावून घेतलं, त्यामुळे माझं दडपण खूप कमी झालं आणि मी म्हणजे एकदम सहज रीतीने यांच्यामध्ये मिक्सअप झाले.
हं. हं. बरं.
हं.
बरं. आता निवडणुका जर आपण अ, डोळ्यासमोर ठेवल्या तर मला वाटतं गाठी-भेटी सुरू केल्या तुम्ही. कशा पद्धतीचा प्रसि-, प्र-, प्रतिसाद मिळतो लोकांमध्ये?
अ, लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे.
हं.
कारण माझी उमेदवारी ही लोकांमधूनच आलेली आहे.
हं.
आणि अ, एकतर मला माहीत नव्हतं की माझी उमेदवारी ही पुढे येतेय.
हं.
ज्यावेळेस पहिल्यांदा झेडपीचे इलेक्शन अ, महिलांसाठी राखीव आहे हे कळलं, त्यावेळेस आमच्या अ, आजूबाजूच्या परिसरातील सगळ्या लोकांनी माझे माझं नाव उच उचलून धरलं की बाबा यांना उमेदवारी मिळावी.
हं.
आणि घरातल्या लोकांना न विचारता, साहेबांना असो किंवा समाधानदादांना न विचारता यांनी डायरेक्ट मोबाईलवर, आजकाल सोशल मीडियाचा जमाना, यांनी मोबाईलवर डायरेक्ट स्टेटस ठेवून मोकळे झाले की भावी जे, आणि मग मला कळलं की हे बाबा असं काहीतरी होतंय.
हं. हं. आणि मग तुम्हाला कळलं की <chuckles>
मग मी थोडीफार घरात चर्चा झाली, मग असं समजलं की तुझं नाव पुढे येतंय आणि तुला काय इच्छा आहे तुझी?
हं. हं. हं.
तर मग माझं एवढंच उत्तर होतं की जर आपल्या लोकांची इच्छा आहे, आपल्या सगळ्या गावकऱ्यांची इच्छा आहे, तर मी पुढे जायला तयार आहे.
हं. हं. मला वाटतं पहिल्यांदाच तुम्ही उभं राहिलाय, अ, कोणत्यातरी निवडणुकीत.
हो. हो.
काय अनुभव आहे स्वतः उभं राहण्यात? आणि एवढ्या दिवस तुम्ही बघितल्या असतील बाकीच्या निवडणुका, मात्र ह्यावेळेस तुम्ही स्वतः उभा, स्व-, स्वतः रिंगणात उभा आहात, काय वाटतं त्याच्याबद्दल?
हं. हां. नाही, ही खरं तर माझी माझी वैयक्तिक उमेदवारी ही स्वतःची पहिलीच आहे.
हं.
पण याच्या आधी पण मला याविषयी थो बराच अनुभव आहे.
हं.
कारण माझे आजोबा प्रल्हाददाजी डोंगरे हे पण मोहोळ बाजार समितीला सभापती होते.
हं. हं.
माझे वडील नानासाहेब डोंगरे हे पण त्यामध्ये राजकारणात सक्रिय आहेत.
हं. म्हणजे माहेरकडून पण वारसा आहे तुम्हाला.
माहेरकडून पण वारसा आहे.
बरं.
आणि इथे तर काय दादांविषयी, वसंतदादांविषयी सासरे माझे, त्यांच्याविषयी तर कोणाला म्हणजे मी जरी कुठं बाहेर पडले आणि सांगितलं की मी वसंतदादांची सून आहे, तर माझ्या मला इतकं त्यांच्याकडून त्यांच्याविषयी आठवणी ऐकायला मिळतात ना की आम्ही असं करत होतो, तसं करत होतो.
हं. हं. हं.
आणि दादांना वशा दादा म्हणून सगळे संबोधतात.
हं.
ही जुनी लोक मला तेच सांगतात की आम्ही वशा दादा बरोबर लेझिम खेळायचो, आम्ही तालमीत असायचो.
हं.
ह्या सगळ्या गोष्टी मला त्यांच्याकडून ऐकायला मिळाल्यात. आणि माझे दीर अं, कल्याणराव काळे साहेब हे पण राजकारणात असल्यामुळं आणि त्यामुळं आम्ही बऱ्याच निवडणुकींना सामोरं गेलेलो आहे.
हं. हं. हं.
त्यांच्यासाठी मी बऱ्याच वेळेस प्रचार वगैरे केलेला आहे. पण ह्या वेळ इतके दिवस मी आता पडद्यामागं करत होते, आता मला पडद्यावर यायची संधी मिळालेली आहे.
हं. हं.
त्यामुळे ही माझी स्वतः उमेदवारीची पहिलीच निवडणूक.
आणि अनुभव छान आहे.
हो, खूप छान अनुभव आहे.
बरं, बरं. आणि जेव्हा तुम्ही अ, गावागावात फिरताय तेव्हा काय समस्या जाणवतायत आवर्जून अ, लोकांच्या?
हं. हो, समस्या तर जाणवतायत आणि गाठीभेटीमध्ये लोक त्या मला सांगतायत पण.
हं.
एक तर पहिलं समस्या म्हटलं तर पहिली सगळ्यांची समस्या असते रस्त्यांची.
हं.
रस्ते हे मेन मेन जे रस्ते आहेत ते गावागावांना जोडणारे ते सगळे पूर्ण झालेले आहेत, डांबरीकरण झालेलं आहे.
हं.
पण जे वस्त्यांना जोडणारे सगळ्या गावागावातले रोड ते अजून बऱ्यापैकी कच्चेच आहेत.
हं.
तिथं ती एक मोठी समस्या आहे.
हं.
पुन्हा पाणी प्रश्नाची सम पाणी प्रश्न आहेच.
हं.
पाणी प्रश्न सगळ्या गावाला दूषित पाणी आजकाल हो असतं नद्यांमध्ये वगैरे, त्यामुळं सगळ्या गावांना आरोचं पाणी मिळणं गरजेचं आहे.
हं.
आपल्या वाडीकुरोली गावामध्ये आरोचा प्लांट चालू केलेला आहे आपण.
बरं.
त्यानंतर महिलाचे प्रश्न आहेत,
हं.
लहान अंगणवाड्यांचे लहान मुलांचे प्रश्न आहेत. हे पण बरेच जर बरेच वेळेस माझ्याशी ह्या विषयावर चर्चा होते.
हं, हं. जेव्हा तुम्ही होम टू होम जाता अ, तेव्हा लोक कसा प्रतिसाद देतात?
बर.
म्हणजे कारण की वसंतदादांची सून म्हटल्यावर काय वेगळा असा अनुभव येतो का?
हो.
किंवा एक स्पेशल ट्रीटमेंट?
नाही, मी तेच सांगायला लागले होते.
<chuckles>
ज्यावेळेस मी लोकांना सांगते की मी मी पहिल्यांदा गेला का बाई तू कोण, असं मला पहिला प्रश्न असतो.
हं.
मग मी माझं पूर्ण नाव सांगितलं का तू काळेची, मग ह्या ह्या घरातली का, मग मी म्हटलं हो मी वसंतदादांची सून.
हं.
मग एवढी भारी ट्रीटमेंट मिळते, स्पेशल ट्रीटमेंट असते, V I P treatment, V I V I P treatment मिळते मग.
हं. म्हणजे V I P treatment. <chuckles> मग छान वाटत असेल.
बस. हो, खूप छान. म्हणजे एक अभिमान वाटतो की मी वसंतदादांची सून आहे.
हं. हं. बरं.
हम्म.
जेव्हा कधी आपण निवडणुकांना सामोरं जातो, मला वाटतं प्रत्येक उमेदवाराकडे एक व्हिजन असतं. वाखरी गटासाठी काय व्हिजन असणार आहे?
विजन तसे एकतर सगळ्या वाखरी गणातून सुधारणा करायची, सगळं सुधारित करायचं हे एक महत्वाचं आहे.
हं.
आणि त्यात मला असं वाटतं की महिला ह्या सक्षम असतात, फक्त त्यांना त्याची जाणीव करून देणं गरजेचं असतं त्या की तुम्ही सक्षम आहात, तुम्ही हे करू शकता.
हं. बरं. हं.
आणि त्यात मी बचत गटाचे एक अध्यक्ष आहे, सो मी त्यामार्फत पण काम करत आले.
बरं. हं. म्हणजे त्याचा पण अनुभव आहे तुम्हाला?
आणि हो, त्याचा पण काम अनुभव आहे.
हं.
आणि मला महिलांना आपल्या बचत गटामार्फत जी शेती शेतीला अनुसरून जे काही उद्योगधंदे असतात लहान लहान घरगुती किंवा एक जोड व्यवसाय किंवा असं याच्याविषयी पण करणं गरजेचं आहे.
हं. हं. जोड व्यवसाय. हं. हं.
आणि हे हे पण आहे विजन.
हं.
आणि अंगणवाड्या, झेडपी शाळा यामध्ये
हं. हं.
आपण आधुनिक तंत्रज्ञान वापरणं गरजेचं आहे.
हं.
आणि आपण बघता की आपल्या स्पर्धा परीक्षा स्पर्धा परीक्षा असतात, त्यासाठी जी मुलं आजकाल पुण्याला जाऊन जे स्ट्रगल करून शिक्षण घेत आहेत, त्याचं मग मला असं म्हणणं आहे की ह्या मुलांना आपण जर हे शिक्षण किंवा ह्याविषयी थोडीफार तरी माहिती
हं. हं. हं.
माध्यमिक शाळांमधून देणं गरजेचं आहे. त्यासाठी माझं असं एक वैयक्तिक मत आहे की आपल्या प्रत्येक गावामध्ये वाचनालय हवं आणि त्या वाचनालयामध्ये जे काही स्पर्धा परीक्षा ज्या अनुसरून जी काही पुस्तकं असतात त्याची तिथं त्या त्या वाचनालयात ठेवून ह्या मुलांना ती प्रेरणा देणं गरजेचं आहे की तुम्ही ते जाऊन वाचलं पाहिजे.
हं. हं.
आपल्या जर आपल्या भागातून एखादा एखादा जरी क्लास वन अधिकारी बनला, एखादा चांगला अधिकारी बनला तर लगेच पुढच्याला प्रोत्साहन मिळतं ना की बाबा आपल्याच गावचा हा आहे, मग आपण ते केलं पाहिजे.
हं. हं.
आणि ते त्यामुळे आपोआपच आपण आता आपली मुलं म्हटलं का आपण त्यांना नाही तो बघ तो किती छान मोठा शिकलाय, मोठा झालाय, जा तू पण ते कर, असं आदर्श उदाहरण सेट होतं आणि मुलं आपोआप त्यात मग जायला लागतात, शिकायला लागतात.
हं. एक आदर्श उदाहरण सेट होतं. हं. ते एम पी एस सी centre वगैरे अशी संकल्पना असणार आहे तुमची या भागात?
सेंटर हो, ते तर आहेच की एमपीएससी सेंटर करणं आणि लहान मुलांना वाचनातून हे सगळं माहिती होणं किंवा वाचनाचा कल वाचनाकडे जावा असं एक सांगायचं माझा उद्देश आहे.
हं. हं. बरं. मला एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की ग्रामीण भागाचा विचार केला तर आरोग्याविषयी अजूनही तेवढी अवेअरनेस जी आहे ती पाहायला मिळत नाही.
हं.
त्याच्यासाठी काय कराल तुम्ही?
अ, आरोग्याविषयी तशा बऱ्याच समस्या आहेत आणि आरोग्य महिलांसाठी मला विशेष बोलायचं आहे, कारण महिला ह्या आपल्या बाब म्हणजे महिलांना एक सवय असते की काही जरी झालं तरी दुखणं अंगावरच काढायचं, बोलून दाखवायचं नाही.
हं. हं. हं.
तर माझं असं म्हणणं आहे की आपण सरकारी दवाखान्यांमध्ये आरोग्यविषयक शिबिर घेऊन महिलांना तिथे बोलवून आपण त्यांच्याशी संवाद साधून, त्यांच्याशी बोलून त्यांच्या समस्या त्यांना कसं आहे, महिलांना विचारलं का त्या बोलतात.
थोडं बोलतं करता येतं का? हं. हं.
त्यामुळं त्यांना बोलतं केलं ना की त्यांच्या समस्या कळतात. मग त्या त्याच्या मार्फत आपण तिथे नवीन नवीन उपक्रम राबवू शकतो किंवा त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करू शकतो.
घराण्यात लग्न होऊन येता अ, तेव्हा असं काही असतं का की आपल्याला पण राजकारणातच आता उतरायचंय वगैरे, त्यावेळेला काय होतं का?
हं. नाही, अजिबात नाही.
हं.
असं काही मी ठरवलंच नव्हतं खरं तर.
हं.
अ, त्यावेळेसही ठरवलं नव्हतं आणि आत्ताही ठरवलं नव्हतं.
हं.
आता आपोआपच लोकांमधून माझी उमेदवारी वर आली आणि लोकांनी सांगितलं की नाही, तुम्हाला हे उभं राहावंच लागतंय, या पदासाठी तुम्ही कॅपेबल आहात.
हं.
सो त्यामुळं मी उभे राहते आणि माझी उमेदवारी वर आली आहे.
तुम्ही वाखरी गटाबद्दल अगदी छान विजन मांडलंय, पण मला एक पर्सनल प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. मगापासून माझ्या डोक्यात येतोय तो प्रश्न, की लहानपणी जेव्हा आपण ठरवतो की मोठं झाल्यावर आपल्याला हे हे बनायचंय, काय स्वप्न होतं का तुमचं लहानपणी?
हो, माझं स्वप्न होतं की मला पोलीस अधिकारी बनायचंय.
हं.
आपले मी ज्यावेळेस कॉलेजला होते त्यावेळेस मी आपल्या अशोक कामटे साहेबांना पाहिलंय, त्यांचं काम पाहिलंय आणि त्यांनी ज्याप्रमाणे सोलापूर जिल्हा हँडल केला ते पण मी पाहिले.
हं. हं.
सो मला असं वाटायचं की मी त्यांच्यासारखा अधिकारी पोलीस व्हावं असं होतं स्वप्न.
हं.
आणि मी तुम्हाला मगाशी जे सांगितलं की मला जे स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या मुलांसाठी, तर मी माझा असाच असणार आहे की त्यांनी त्यांनी तिथे जाऊन त्या अभ्यास करावा, स्पर्धा परीक्षांची तयारी करावी आणि त्यातूनच वाखरी आपल्या वाखरी जिल्हा परिषद गटातल्या मुलांनी त्यावर काम करावं आणि पुढे जाऊन मोठा अधिकारी व्हावं. त्यावेळेस मला असं वाटेल की माझं स्वप्न पूर्ण झालं.
ताई, थोडा राजकीय प्रश्न विचारते. इथल्या एका आमदाराने आजच टीका केली आहे कल्याणराव काळेंवरती आणि ते म्हणालेत की स्वार्थासाठी, म्हणजे सत्तेसाठी आणि स्वार्थासाठी तुम्ही पक्षांतर करताय. काय वाटतं या गोष्टीवर?
खरं तर हे टिक टीका टिप्पणीचं राजकारण आहे, यात मला याला मला काहीच महत्त्व द्यायचं नाहीये. पण तुम्ही जर मला हा प्रश्न विचारला तर मला उत्तर देणं भाग आहे.
हं.
हे टिप टिपा टिप टिप्पणी होतच राहणार आहेत आणि त्या आज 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 मी उभी इथं म्हणून होते किंवा आमचे साहेब यांच्यावर होते, पण ह्याला काही महत्त्व न देता आपण जे विकासाचं राजकारण त्यांना करू द्या, काय करायचं ते टीका करू दे, काय करायचं ते करू दे.
हं.
आपण आपलं विकासाचं राजकारण करणं गरजेचं आहे आणि ते आपण करत राहणार आहे आणि साहेब पण तेच करतायत. कोणी टीका किती केली तरी साहेब किती संयमाने आणि किती धैर्याने पुढे जातायत हे महत्वाचं आहे.
हं.
त्यामुळे करणाऱ्याला टीका करूच द्या.
तुमचं विकास विकास ह्याच्यावरती भर असणार.
अ, तर ताई शेवटाकडे वळते. अ, पाच तारखेला मतदान आहे. काय आवाहन कराल अ, मतदारांना की त्यांनी तुम्हाला मत का द्यावं?
अ, खरं तर माझी जनतेतून आलेली उमेदवारी आहे, त्यामुळं मला लोकांना आवाहन असं काही करायचं नाहीये. पण मला तुम्ही विच- म्हणताय तर मी लोकांना इतकंच सांगू शकते की तुम्ही अ, विकासाला महत्त्व द्या. अ, बाकी कुठल्या कुणाच्याही थापांना न बोलता किंवा न अ, महत्त्व देता आप- तुम्ही विकासाला अ, महत्त्व द्या, कमळाच्या चिन्हाला महत्त्व द्या. मला आणि माझ्यासोबत जे कोणी अ, पंचायत समितीच्या अ, सदस्य आहेत त्यांना अ, मतदान करा आणि विकासाला मतदान करा.
अ, खरं तर ताई अ, तुम्ही कशा घडला त्यापासून ते अ, पूर्ण वाखरी गटाचं जे विजन असणार आहे तुमचं ते सुद्धा अगदी स्पष्टपणे तुम्ही सांगितलं आणि खरंच पाच तारखेला मतदान होणार आहे, सात तारखेला निकाल लागणार आहे. खरं तर त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा असतील आणि तुम्ही एवढ्या बिझी शेड्यूलमधून एबी मराठीसाठी या मुलाखतीसाठी वेळ काढला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.